नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर धनंजय खनके आणि स्वागत आहे तुमचं दिशा एज्युकेअरच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नीट 2024ची एक्झाम झालेली आहे आणि लवकरच रिझल्टही लागेल. पण त्यापूर्वी आपल्याकडून म्हणजे विद्यार्थी आणि पालकाकडून ॲडमिशनसाठीची एक तयारी करावी लागते. तर त्या तयारीमध्ये सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याला डॉक्युमेंट्स आहेत हे एकत्रित आता करायचे आहेत. तर कोणकोणते डॉक्युमेंट आपल्याला ह्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये लागणार आहेत, तर त्या डॉक्युमेंटविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्रातल्या स्टेटमध्ये MBBS, BMS, BDS, BHMSसाठी admission घ्यायचं असेल तर काही डॉक्युमेंट लागतात. त्यानंतर महाराष्ट्राच्या बाहेरचे जे राज्य आहेत, MP असेल, कर्नाटका असेल, UP किंवा पंजाब, इथे जर तुम्हाला MBBS आणि BMSला ॲडमिशन घ्यायचं आहे तर त्यासाठी काही ॲडिशनल डॉक्युमेंट लागतात. उदाहरणार्थ सेंट्रल जी कास्ट सर्टिफिकेट आहे ते, त्यानंतर इतर काही डॉक्युमेंट आहेत डोमिसाईल आणि नॅशनॅलिटीचे, त्या सर्व डॉक्युमेंटची आपण यादी आज बघूयात. ओके, तर सर्वात पहिलं डॉक्युमेंट जे ओपनचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी असणार आहे, किंवा ओपन किंवा कॅटेगरीचे किंवा सर्वच विद्यार्थ्यांसाठी, ते आहे एज नॅशनॅलिटीचं सर्टिफिकेट. आता एज नॅशनॅलिटी किंवा काही काही भागात एज नॅशनॅलिटी आणि डोमिसाईल हे तिन्ही सर्टिफिकेट एकत्र येतात. हां, तर एकत्र जरी आलं तरी एज नॅशनॅलिटी, एज आणि डोमिसाईल असं म्हणजे आपला जो रहिवास आहे त्याचं प्रमाणपत्र आणि नॅशनॅलिटी आपलं राष्ट्रीयत्वाचं प्रमाणपत्र, हे दोन्ही वेगवेगळे आले तरी आपण घेऊ शकतो, किंवा एज नॅशनॅलिटी आणि डोमिसाईल हे एकत्रच सर्टिफिकेट आलं तरी आपण ते वापर करू शकतो. ओके, हे एज नॅशनॅलिटी डोमिसाईल हे प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचं आहे. म्हणजे तो ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी असो किंवा कॅटेगरीची OBC असेल, SC असेल, ST असेल, NT असेल, VJ असेल, सर्व विद्यार्थ्यांसाठी एज नॅशनॅलिटी आणि डोमिसाईल हे सर्टिफिकेट महत्त्वाचं आहे. ओके, काही काही विद्यार्थ्यांचं डोमिसाईल आणि नॅशनॅलिटी निघत नाही, त्यामुळे त्यांनी अगोदरच ती काढून घ्यायची. ओके, त्यानंतर पुढचे जे सर्टिफिकेट आहे आपले 10वी आणि 12वीची जी मार्कशीट आहे आणि जे सर्टिफिकेट आहे ते, तर 10वीचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सनद, ज्यावर आपल्या जन्मतारखेचा आणि जन्मठिकाणाचा उल्लेख असतो विद्यार्थ्यांचा, ही सनद किंवा 10वीचं जे सर्टिफिकेट असतं मार्कशीटचं, तर ते महत्त्वाचं आहे. त्यानंतर 12वीचं मार्कशीट किंवा 12वीचं सर्टिफिकेट, बोर्ड सर्टिफिकेट ज्याला आपण म्हणतो, तर हे तुम्ही घेऊ शकता. तर हे दोन तुम्हाला 10वीच्या शाळेमध्ये आणि 12वीचं हे ज्युनियर कॉलेजला मिळेल. त्यानंतर 12वीच्या ज्युनियर कॉलेजमधून तुम्हाला ओरिजिनल TC घ्यायची आहे, बरोबर. तर जेव्हा तुम्ही कुठल्याही प्रोफेशनल कोर्सेसला किंवा हे जे आपले मेडिकलचे कोर्सेस आहेत तिथं ॲडमिशन घेता, तर तेव्हा तुम्हाला ओरिजिनल TC किंवा ओरिजिनल जो दाखला आहे, ट्रान्सफर आहे, लिव्हिंग सर्टिफिकेट आहे, तेच लागणार आहे. त्याची जर झेरॉक्स असेल किंवा त्याचे काही फोटो वगैरे असेल तर बाकी BA BScला ॲडमिशन घेता वेळेस तुम्ही करू शकता, परंतु ह्या प्रोफेशनल कोर्ससाठी तुम्हाला ही TCच आवश्यक आहे. आता ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी एक दोन रिपीट केलेत आणि BA BScला ॲडमिशन घेऊन ती TC जर ठेवली असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी BAचं फर्स्ट इयरची किंवा सेकंड इयरची BScची ही TC लागणार आणि त्या TCसोबतच तुम्हाला एक महत्त्वाचं डॉक्युमेंट लागेल, ते म्हणजे तुमचं मायग्रेशन सर्टिफिकेट. ओके, आता मायग्रेशन सर्टिफिकेट 12वी झाल्यानंतर किंवा आपले हे रेग्युलर विद्यार्थ्यांना नाही लागणार, परंतु ज्यांना BA BSc जे आपले ग्रॅज्युएट कोर्सेस आहेत त्यामध्ये ॲडमिशन घेतलं आहे त्यांना हे मायग्रेशन सर्टिफिकेट अत्यंत आवश्यक आहे. ओके, त्यानंतर पुढचे सर्टिफिकेट आहेत तर हे आहेत आपल्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी. ओके, तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कास्ट सर्टिफिकेट. ओके, तर प्रत्येक विद्यार्थ्यांना म्हणजे SC, ST किंवा NT, VJA, NT2, NT3, okay, या सर्व विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट हे आवश्यक आहे. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी. ओके, व्हॅलिडिटीशिवाय तुमचं कास्ट सर्टिफिकेट किंवा तुम्ही ज्या आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिता ते आरक्षणाचा लाभ तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटशिवाय मिळणार नाही. किंवा त्यानंतरचं पुढचं एक सर्टिफिकेट आहे नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट, म्हणजे तुमचं उत्पन्न 8 लाखाच्या कमी पाहिजे. 8 लाखाच्या कमी असेल तरच हे नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट तुमचं निघेल आणि तरच तुम्ही ह्या जे रिझर्वेशन आहे त्याचा तुम्ही फायदा घेऊ शकणार, बरोबर. आता SC आणि ST category वगळता बाकी सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट लागणार आहे. SC ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलेअर हे सर्टिफिकेट लागणार नाही. ओके, त्यांचं उत्पन्न जरी 8 लाखाच्या वरती असलं तरी पण ते ह्या रिझर्वेशनचा फायदा घेऊ शकतात. ओके, त्यानंतर पुढची जे डिफेन्सचे स्टुडंट आहेत, ओके, D1, D2, D3, ज्यांचे पालक आर्मीमध्ये आहेत, सैन्यात आहेत, अशांसाठी D1, D2 आणि D3 हे सैनिकी कल्याणचं जे ऑफिस आहे तिथून तुम्ही हे सर्टिफिकेट घेऊ शकता. त्यानंतर जे रेग्युलर सर्टिफिकेट आहे आपले फिटनेस सर्टिफिकेट किंवा ज्यांचा जे दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी जे सर्टिफिकेट आहे हे तुम्हाला वेळोवेळी काढून घ्यायचं आहे. फिटनेस सर्टिफिकेटचा फॉर्मॅट असतो तो आपल्या स्टेटचा आल्यानंतर मी आपल्या ग्रुपवर शेअर करेल आणि तेव्हा तुम्ही ते फिटनेस सर्टिफिकेट आपल्या जवळच्या डॉक्टरांकडून MBBS असेल किंवा MBBS MD असेल त्या डॉक्टरांकडून तुम्ही चेक करून ते सर्टिफिकेट घेऊ शकता. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुमचं आधार कार्ड अपडेट आहे का नाही हे एकदा बघायचं आहे. ओके, कारण खूप सारे आता जर अदर स्टेटचा जर तुम्ही विचार केला तर UPसाठी आधार कार्डचा एक तुम्हाला OTP येतो, तर त्यावेळेस तुमचं आधार कार्ड अपडेट असणं महत्त्वाचं आहे. ओके, आणि त्यानंतर तुमचं बँकेचं पासबुक आहे हे एक तुम्ही आता 12वीपर्यंत काही विद्यार्थ्यांचं अकाउंट नसतं, परंतु नंतर शिष्यवृत्तीसाठी किंवा ह्यांना त्या कारणासाठी तुम्हाला बँक पासबुक लागणारच आहे, बँकेमध्ये अकाउंट लागणार आहे, त्यामुळे आत्ताच एक अकाउंट देखील तुम्ही काढून ठेवा, तुम्हाला भविष्यात त्याचा पण काम येईल ते. त्यानंतर जे विद्यार्थी हँडिकॅप आहेत, दिव्यांग आहेत, अशांसाठी हँडिकॅप सर्टिफिकेट असतं.
जे आपले जिल्हा लेवलला मिळतं आणि त्यानंतर रिझल्ट लागल्यानंतर जेव्हा काउन्सिलिंग सुरू होते तेव्हा तुम्हाला एकदा ते मुंबईला जे जे हॉस्पिटल असेल किंवा नागपूरला गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्हाला ते एकदा व्हेरीफाय करावं लागतं आणि त्यानंतर तुम्हाला हँडिकॅपचं एक दुसरं सर्टिफिकेट दिलं जातं आणि त्यावरून पुढची काउन्सिलिंग होते. तर हँडिकॅपसाठी हे जिल्हा लेवलचं जे सर्टिफिकेट आहे हे देखील काढून ठेवणं आवश्यक आहे आता. आणि राहिलेलं एक सर्टिफिकेट आहे जे हिली एरियाचं, ज्यांचा डोंगराळ भाग आहे, डोंगरी भाग आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी हिली एरिया सर्टिफिकेट काढून ठेवणं महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, हिली एरिया सर्टिफिकेटबाबत दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की ज्या भागात तुम्ही राहता किंवा ज्या भागातलं तुमचं हिली एरियाचं सर्टिफिकेट आहे त्या भागातच तुमची 12वी किंवा 10वी झालेली असणं हे बंधनकारक आहे. भरपूर विद्यार्थ्यांचं गव्हर्नमेंट कॉलेजला नंबर लागूनसुद्धा त्यांचं ॲडमिशन रद्द झालेलं आहे, कारण त्यांचं हिली एरियाच्या रिझर्वेशनमधून नंबर लागलेला होता, परंतु त्यांचं शिक्षण पुण्यासारख्या ठिकाणी किंवा शहरी ठिकाणी झालेलं होतं आणि तो काय डोंगरी भाग नव्हता, म्हणून त्यांचं ॲडमिशन हे रद्द झालेलं आहे. त्यामुळे जर तुमची 10वी 12वी त्या डोंगरी भागात झालेली असेल तरच तुम्हाला हे सर्टिफिकेट पुढं व्हॅलिड ठरतं. ओके, नाही ॲडमिशन तुम्ही घेऊ शकता, पण नंतर जे व्हॅलिडेशन करतात किंवा जे व्हेरिफिकेशन करतात त्या कमिटीच्या जर निदर्शनास आलं तर ते तुमचं ॲडमिशन तिथं रद्द देखील करू शकतात. त्यामुळं शक्यतो ज्यांचं 10वी 12वी ही डोंगरी भागात झालेली आहे अशा विद्यार्थ्यांसाठी डोंगरी जे दाखला आहे तो काढून घेणं, हिली एरिया सर्टिफिकेट काढून घेणं आणि त्याचा फायदा घेणं. ओके, त्यानंतर तुम्ही नीटच्या एक्झामच्या फॉर्मच्या वेळेस जे भरलेले एक्झाम फॉर्म भरलेला आहे त्यावेळेस जो फोटो अपलोड केलेला आहे तो फोटो तुम्हाला जपून ठेवायचा आहे आणि पुढच्या जेवढ्या काही Counseling process आहे तर त्या काउन्सिलिंग प्रोसेससाठी हाच एक फोटो तुम्ही वापरावा, कारण खूप स्टेटमध्ये काउन्सिलिंगच्या वेळेस हाच फोटो ह्या फोटोची मागणी केली जाते काउन्सिलिंग प्रोसेसच्या वेळेस, त्यामुळे हाच फोटो तुम्ही शक्यतो वापरा. त्याच्या 2-3 एक्स्ट्रा कॉपी देखील तुम्ही काढून ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो नीटचा स्कोअर कार्ड लागणार आहे. जेव्हा तुमचा नीटचा रिझल्ट लागेल तेव्हा तुम्ही नीटचा स्कोअर कार्ड हा व्यवस्थित एक प्रिंट करून आणि आता मी जेवढे डॉक्युमेंट सांगितलेले आहेत त्या डॉक्युमेंटचे एक PDF बनवून तुम्ही ठेवा. ओके, एक ओरिजिनल सेट, त्यानंतर एक झेरॉक्सचा सेट आणि एक PDF set हा तुमच्याकडे राहू द्या. किंवा डॉक्युमेंट जरी हरवले किंवा तुम्ही कॉलेजमध्ये जमा केले असेल तर तुम्हाला PDF हा केव्हाही तुम्हाला कामी येतात. ओके, तर मित्रांनो ही होती आपल्या ॲडमिशन प्रोसेसमधले किंवा काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये लागणाऱ्या पूर्ण डॉक्युमेंट्सची यादी. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता आणि जर आमची पेड काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तरी देखील तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आपलं संगमनेर येथे ऑफिस आहे, संगमनेर जिल्हा नगर. तर आम्ही मागच्या 4-5 वर्षापासून विद्यार्थ्यांना गाईड करत आलेलो आहोत. हजारो विद्यार्थ्यांना त्यांचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करण्यात आम्ही मदत केलेली आहे. तुम्हाला देखील आमच्याकडून मदत हवी असेल किंवा आमचा पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही नक्की आम्हाला संपर्क करू शकता. धन्यवाद.